बारामती लोकसभेचा खासदार महायुतीचा उमेदवार निवडून आणणार भागवत कराड बारामती लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा महायुतीचाच शंभर टक्के नव्हे तर एक हजार टक्के निवडून येईल असा दावा केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांनी केलाय बारामतीतील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानी कराड यांनी आज भेट दिली यावेळी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या संभाव्य उमेदवार सुनेत्रा पवार पुत्र जय पवार यांच्यासह भाजप व राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते शिवसेनेचे माजी मंत्री विजय शिवतारे यांनी लोकसभेला उभारणार असल्याचं तर भाजपाचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी देखील अगोदर विधानसभेच्या बद्दल शब्द द्यावा अशी भूमिका घेतली आहे शिवतारे यांच्याशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर भाजपचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्याशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चर्चा करून मार्ग काढतील असंही कराड यांनी सांगितलंय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज वासुदेवजी काळे तसेच या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते मान्य बाळासाहेब गावडे लोकसभेचे विस्तारक श्री नवनाथ पडळकर सर्व पदाधिकारी आणि पत्रकार मित्र राष्ट्रीय भारतीय जनता पार्टीतर्फे एकशे साठ लोकसभा पूर्ण देशभरातून काढल्या होत्या त्या ज्या लोकसभा भारतीय जनता पार्टीनं आतापर्यंत जिंकलेल्या नाहीत किंवा लढलेल्या नाहीत बारामती ही लोकसभा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढलेली आहे पण आतापर्यंत जिंकलेली नाही म्हणून लोकसभा अंतर्गत सुरुवातीला बारामतीमध्ये देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी मॅडम आल्या होत्या नंतर केंद्रीय मंत्री प्रफुल पटेल आले होते, होते आणि काल मला राष्ट्रीय भारतीय जनता पार्टीतर्फे या मतदारसंघामध्ये आढावा घेण्यासाठी पाठवलेलं सकाळपासून आल्यानंतर तीन विधानसभामध्ये मी गेलो शेतकऱ्यांचा मेळावा असेल विविध कार्यकारी सोसायटीचं एक बंडिंगचं उद्घाटन असेल काही लाभार्थींचं संमेलन असेल महत्वांच्या व्यक्तीच्या भेटीगाठी असतील आणि काही शासकीय कर्मचाऱ्यांच्या भेटीगाठी या निमित्तानं घेतल्यानंतर आढावा घेतल्यानंतर एक लक्षात येत आहे की आता महाराष्ट्रामध्ये जी महायुती झालेली आहे भारतीय जनता पार्टी शिवसेना बाळासाहेबांची अर्था, शिवसेना अर्थात मुख्यमंत्र्यांचा शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादांचा गट त्याचबरोबर आर पी आय आठवले गट आणि बाकीचे एन डी एच्या माध्यमातून बारामतीची जागेसाठी अत्यंत चांगला रिस्पॉन्स आहे नागरिकामध्ये चांगला उत्साह आहे आणि ही जागा महायुतीमध्ये ज्यांना सुटेल त्यांना सुटेल त्यावेळी तर मी वक्तव्य करू शकत नाही पण ही जागा ही महायुती जिंकेल आणि या बारामतीचा खासदार हा नक्कीच प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या तिसऱ्या टर्ममध्ये त्यांना मत देईल याची मला पूर्णपणे खात्री आहे बारामती शहराचा विकास चांगला झालेला आहे बारामती विधानसभेमध्ये आहे पण काही ठिकाणी अंकित कामं करण्याची गरज आहे त्याच्यावर मी जास्त चर्चा करत नाही पण येणारी निवडणूक भारतीय जनता पार्टीचं टार्गेट आहे तीनशे सत्तर कमळाच्या जागा आणि चारशेपेक्षा जास्त एन डी एच्या जागा म्हणून ही जागा नक्कीच आम्ही जिंकणार त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पूर्णपणे संघटना कामाला लागलेली आहेत आमचे जिल्हाध्यक्ष असतील स लोकसभा प्रमुख असतील टोटल सहा विधानसभा प्रमुख असतील विस्तारक असतील आणि सर्व नेते एकंदरीत काम करून राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याबरोबर तसेच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याबरोबर सतरा तारखेला चंद्रकांत दादा यांच्या नेतृत्वात बैठक आहे आणि एकजुटीने काम करून आम्ही ही जागा जिंकणार असा आम्हाला खात्री आहे विश्वास आजची जी भेट होती अजितदादांच्या व्यक्ती ती उमेदवारांची भेट होती का डी एचे घटक पक्ष म्हणून भेट होती उमेदवाराचे घटक उमेदवाराची भेट मला म्हणता येणार नाही आहे कारण ते तो निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मान्य अजितदादाच घेतील आणि ते जाहीर करतील पण एक संभाव्य उमेदवार जसं आम्हाला वाटतं संभाव्य उमेदवार म्हणून आम्ही त्यांच्या घरी आलो त्यांच्याशी चर्चा केली त्यांच्या कार्यकर्त्याबरोबर चर्चा केली भाजपचे पदाधिकारी आमच्याबरोबर होते आणि आम्ही त्यांच्याबरोबर ओव्हरऑल चर्चा केली मतदारसंघाचा आढावा घेतला आणि चांगली भेटत झाली एन डी एचे जे इतर काही घटक पक्ष आहेत शिवसेनेचे शिवतारे असतील किंवा भाजपचेच हर्षवर्धन पाटील असतील यांच्याकडून गेल्या काही आठवड्याभरामध्ये अजितदादांच्या कुटुंबातील उमेदवाराच्याबद्दल काही वेगवेगळ्या भूमिका व्यक्त वे झाल्या होत्या शिवत्यांकडून आणि हर्षवर्धन पात्रांकडून तर एकंदरीत महायुतीची कशी भूमिका असणार आहे विशेषतः भाजपची भूमिका काय असणार भाजप आणि एन डी ए सर्वांची एकच भूमिका आहे प्रधानमंत्री मोदी साहेबांना प्रधानमंत्रीची तिसरी टर्म होत असताना बारामतीचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचा एन डी एचा निवडून आला पाहिजे त्यासाठी प्रयत्न करणार थोडे बहुत जे काय असतील हर्षवर्धन पाटील असतील किंवा शिवतारे असतील यांना त्या त्या पक्षाचे नेते त्याच्याशी चर्चा करून सर्व मदत करतील याची आम्हाला खात्री आहे अर्थात हर्षवर्धन पाटील यांच्याबरोबर आम देवेंद्रजी फडणवीस किंवा बावनकुळे साहेब चर्चा करतील आणि शिवतारे साहेबांबरोबर माननीय मुख्यमंत्री चर्चा करायला आजच चर्चा करणार असं मी बातमी पण वाचली म्हणून तो विषय मोठा नाही आहे तो विषय त्या त्या नेत्यांच्या माध्यमातून संपून मला प्रश्न आहे की शिवसेनेचे शिवकारे असतील किंवा भाजपचे हर्षवर्धन पाटील असतील यांच्याकडून गेल्या काही आठवड्याभरामध्ये माझी कुटुंबातील उमेदवारांच्या काही वेगवेगळ्या भूमिका व्यक्त झाल्या होत्या शिवकार्यांकडून आणि हर्षवर्धन पाटील तर एकंदरीत महायुतीची कशी भूमिका असणार आहे विशेषतः भाजपची भूमिका काय असणार आहे भाजप आणि एन डी ए सर्वांची एकच भूमिका आहे प्रधानमंत्री मोदी साहेबांना ची तिसरी टर्म होत असताना बारामतीचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचा एन डी एचा निवडून आला पाहिजे त्यासाठी प्रयत्न करणार थोडे बहुत जे काय असतील हर्षवर्धन पाटील असतील किंवा शिवतारे असतील यांना त्या त्या पक्षाचे नेते त्यांच्याशी चर्चा करून सर्व मदत करतील याची आम्हाला खात्री आहे अर्थात हर्षवर्धन पाटील यांच्याबरोबर आम देवेंद्रजी फडणवीस किंवा बावनकुळे साहेब चर्चा करतील आणि शिवतारे साहेबांबरोबर मान्य मुख्यमंत्री चर्चा करायला आजच चर्चा करणार असे मी बातमी पण वाचली म्हणून तो विषय मोठा नाही आहे तो विषय त्या त्या नेत्यांच्या माध्यमातून संपून जाईल आमच्या विजयाच्या जागेमध्ये बारामतीची विजयाची जागा हजार टक्के फिक्स आहे शंभर टक्क्याने टेन टाइम्स कारण कारण मागच्या वेळेस फक्त एक लाख साठ हजारांनी कमी मतं पडली होती म्हणजे एक ऐंशी हजार समजा तिकडले ऐंशी हजार की तर ऐंशी हजार त्याच्या अगोदर सत्तर हजारांनीच हे पडली होती आणि आता अजितदादासारखे नेते आता या युतीबरोबर आहेत म्हणून येणारा लोकसभेचा खासदार हा महायुतीचाच असेल बारामतीचा आणि त्यासाठी लोकांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे मतदारामध्ये म्हणून येणारा खासदार हा माहितीचा असेल